Kavyayog kavyasanstha Pune प्रथम वर्धापन दिनानिमित्त आयोजित Kavyayog काव्य करंडक स्पर्धा दोन हजार पंचवीस मध्ये मी प्रोफेसर स्नेहा शेवाळे आपली एक कविता सादर करत आहे. माझ्या कवितेचे नाव आहे जोतिबाची साळा. जाती धर्माला आता खोल खोल गाड ग माय मला ज्योतिबाच्या साळेमध्ये धाड ग. जाती धर्माला आता खोल खोल गाड ग माय मला ज्योतिबाच्या साळेमध्ये धाड ग. जोतिबाची साळा जणू जगण्याचं बळ, जोतिबाची साळा जणू जगण्याचं बळ ग. झटकून टाकू सारा अज्ञानाचा मळ, अज्ञानाच्या जागी लावू सज्ञानाचे झाड ग माय मला ज्योतिबाच्या साळेमध्ये झाड ग. जोतिबाची साळा जणू कुणब्याचा मळा, जोतिबाची साळा जणू कुणब्याचा मळा, खुरप्यानं खुरपून खुरप्यानं खुरपून तन करू गोळा. अंधश्रद्धा मनातली तूही तुझ्या काढ ग माय मला ज्योतिबाच्या साळेमध्ये धाड ग. अंधश्रद्धा मनामधली तूही तुझ्या काढ ग माय मला ज्योतिबाच्या शाळेमध्ये धाड ग. जोतिबाची शाळा म्हणजे चवदार तळ, जोतिबाची शाळा म्हणजे चवदार तळ, सोनकळी धनामध्ये पिकलेलं खळ, खळ्यामधलं धान सारं हवेतला वाढ ग माय मला ज्योतिबाच्या शाळेमध्ये धाड ग, माय मला ज्योतिबाच्या शाळेमध्ये धाड ग. धन्यवाद.